नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सातारा जिल्ह्यातील वडूज येथील गाजलेल्या जबरी चोरी व अपहरण प्रकरणाचा ऐतिहासिक निकाल, सर्व आरोपी निर्दोष. सातारा जिल्ह्यामध्ये प्रचंड खळबळ उडवून देणाऱ्या जबरी चोरी आणि अपहरणाच्या गाजलेल्या प्रकरणाचा निकाल लागला असून वडूज जिल्हा व सत्र न्यायालयाने यातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. पुराव्यांचा अभाव आणि तपासातील त्रुटीमुळे न्यायालयाने आरोपींना मोठा दिलासा दिला आहे. या प्रकरणातील आरोपींवर भारतीय दंड संहितेच्या कलम 379 जबरी चोरी आणि 365 अपहरण यासारख्या गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये विजय तुकाराम चव्हाण राहणार कोकाटे हातगाव, मल्लिकार्जुन देवकाटे राहणार विजयपूर, बिराप्पा रामन्ना खरात राहणार कर्नाटक या आरोपींना न्यायालयाने निर्दोष मुक्त केले आहे. न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निरीक्षणे. जिल्हा व सत्र न्यायालय वडूज येथील न्यायाधीशांनी या खटल्याची सखोल सुनावणी केली. सुनावणी दरम्यान न्यायालयाने खालील बाबींवर बोट ठेवले होते. सरकारी पक्षाला आरोप सिद्ध करण्यात आलेले अपयश, साक्षीदारांच्या जबाबातील मोठी तफावत, तपास यंत्रणेने केलेल्या तपासातील कायदेशीर त्रुटी, आरोपींविरुद्ध कोणताही ठोस पुरावा उपलब्ध नसणे. या प्रकरणी ॲडव्होकेट विनोद चव्हाण यांनी आरोपींच्या वतीने जालना जिल्हा व सत्र न्यायालयात बाजू मांडली. रयत संवादसाठी राम राठोड, परतूर, जालना.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विनोद साहेबराव चव्हाण, जिल्हा व सत्र न्यायालय जालना, जालना जिल्हा वकील संघाचा सचिव. सातारा जिल्ह्यामध्ये जबरी चोरीचा व अपहरणाची खळबळलेली बातमी. यामध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक 3/2019, पोलीस स्टेशन औंध अंतर्गत भारतीय दंडसंहितेचे कलम 395 व 365 जबरी चोरीचा गुन्हा व अपहरणाचा गुन्हा. फिर्यादी संभाजी बाजीराव माने, राहणार रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांनी आरोपी क्रमांक 1 मल्लिकार्जुन नामदेव देवकाते, राहणार इंदापूर, तालुका विजयापूर, आरोपी क्रमांक 2 बिराप्पा रामाप्पा खरात, राहणार चडचण, तालुका कर्नाटका आरोपी क्रमांक 3 विजय तुकाराम चव्हाण, राहणार कोकाटे हातगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना यांच्या विरुद्ध जबरी चोरीचा व अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. आरोपी क्रमांक 3 विजय तुकाराम चव्हाण याच्याकडून 30,00,500 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला होता. त्याबद्दल पोलिसांकडे सबळ पुरावा असून देखील मी योग्य ती अभ्यासपूर्वक आरोपी क्रमांक 1 ते 3 ची बाजू मांडून आरोपी क्रमांक 1 ते 3 यास निर्दोष मुक्तता केलेली आहे. सातारा जिल्ह्यातील वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश साहेब कोल्हे साहेबांनी आरोपी क्रमांक 1 ते 3 यास निर्दोष मुक्त केलेले.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.